Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अमृता खूप घाबरलेली असते, कारण यश आणि इथे विद्याचा प्लॅन असतो, सोबतच कावेरीचा सुद्धा. काही जरी झालं तरीसुद्धा आजच अमृता अमृताचं सत्य, तिचं भांडं सगळ्यांसमोर उघड करायचं म्हणून त्या तिघांनी डाव आखलेला असतो. पूर्ण अंधार केलेला असतो. कावेरी इकडून तिकडे फिरत असते. आता अमृताला असं वाटत असतं, मी तिला जिवंत शवपेटीमध्ये एवढ्या मोठ्या खड्ड्यात गाडलेला आहे, तर ती आत्तापर्यंत मेली असेल, मग हे तिचं भूत येऊन मला त्रास देतंय, असा तिच्या मनामध्ये विचार येतो. धावतच इकडे तिकडे फिरत असते. यश यश असं म्हणत असते. यश तिला म्हणतो, काय झाले अमृता? त्यावर ती म्हणत असते, कावेरीचं भूत, कावेरीचं भूत. त्यावर तो म्हणतो, असं कसं म्हणतेस तू? अगं वेडी आहेस का? कावेरी गायब झालीये, ती सापडेल आपल्याला. तेव्हा ती म्हणते, कशी सापडेल? या हाताने मी तिला त्या खड्ड्यामध्ये गाडला आहे, आत्तापर्यंत ती मेली असेल, ते तिचं भूतच आहे. अशी स्वतःच्या गुन्ह्याची कबुली करून देत असताना लगेच आता सगळेजण धर्माधिकारी कुटुंब तिच्यासमोर उभं असतं. लाईट्स ऑन झालेले असतात आणि अमृताने स्वतःच्या तोंडूनच या केलेल्या गुन्ह्याची, या केलेल्या पापाची आता कबुली दिलेली असते. सगळीकडे पाहते, सगळीकडे लाईट्स असतात, मा समोर असते, त्याचबरोबर पौर्णिमा, यामिनी आणि विद्या, त्याचबरोबर उदय हे सगळेजण बाजूला उभे असतात. आणि तेव्हा आता तिला खूप मोठ्या जाळ्यात ह्या लोकांनी ट्रॅप लावून अडकवलेलं असतं आणि ती त्या ट्रॅपमध्ये बरोबर अडकलेली असते. त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असतात, काय म्हणतेस तू अमृता? हां, तेवढ्यातच आपण पाहतो की आता माच्या बाजूला हळूहळू कावेरी येत असते. केलेस काय तू? आणि तेव्हा इकडे लगेचच यशसुद्धा कावेरीला आलेला पाहत असतो. आता लगेचच इकडे यामिनी म्हणत असते, म्हणजे ह्या अमृताने कावेरी वहिनीला मारण्याचा प्रयत्न केला, काय चाललंय काय हे सगळं? आता इकडे मा कावेरीकडे पाहतात आणि तेव्हा पुन्हा अमृताला विचारतायत, कावेरी तर इथे आहे आणि काय गं कावेरी, ही तुझी अवस्था अशी काय? आणि त्याचबरोबर तुझ्या हे अंगाला हे अशी माती, हे काळं, हे सगळं काय काय आहे? असा इकडे तिला प्रश्न विचारण्यात येतो. बोल ना, हे सगळं काय आहे? मा कावेरीला विचारतात, आणि कुठे होतीस तू? चिकू कुठे? त्यावर लगेच यश म्हणत असतो, एक मिनिट मा, कावेरी ह्या सगळ्याच्या प्रश्नांची उत्तरं नाही देणार. मला असं वाटतंय की अमृता, तू आता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीस. बोल ना अमृता, बोल, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तू दे. त्यावर लगेच आता मासुद्धा खाली उतरून इथे अमृतासमोर येऊन उभ्या राहतात. तेव्हा अमृता शांतपणे बसलेली असते. आता इकडे यश आणि त्याचबरोबर विद्या ह्या दोघांचा पुढचा प्लॅन ते वर्क करणार असतात. आता इकडे यश म्हणत असतो, बोलणार आहेस की नाही अमृता? पण आता मा यशला म्हणतात, यश ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे तू मला सांगणार आहेस की नाही? बोल ना, हे सगळं काय आहे यश? त्यावर लगेचच आता इकडे यश म्हणत असतो, हे सगळं मी सांगण्यापेक्षा मला वाटते अमृताने स्वतः सांगावं. कावेरी म्हणत असते, अमृता हे बघ, प्रत्येकाच्या पापाचा घडा भरतो, आत्ता तुझ्यासुद्धा पापाचा घडा भरलेला आहे, त्यामुळे सगळे सत्य इथे सगळ्यांसमोर तू सांगणार आहेस की नाही? बोल बोल अमृता बोल, सांग सगळ्यांना तू काय केलंयस ते, दे सगळ्या गुन्ह्याची कबुली. आता तुला इथून पळता येणार नाही, आता तुला खोटंसुद्धा बोलता येणार नाही, बोल ना बोल, हे सगळं काय आहे? त्यावर लगेचच आता यशसुद्धा तिला विचारत असतो, अमृता स्वतःच्या तोंडून तू सगळं सांगणार आहेस की नाही? नाहीतर हे बघ, तू जर ह्या सगळ्या गोष्टी नाही ना सांगितल्या तर आम्ही पोलिसांना बोलवू, आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. बोल अमृता, बोलू का मी पोलिसांना? आत्ताच्या आत्ता मी फोन करतो. जर पोलीस आले आणि हे सगळं काही तुझ्या कटकारस्थानं समजले ना तर तुझ्यासोबत काय होईल या गोष्टीची तुला कल्पना तरी आहे का? असं सुद्धा आता इकडे यश बोलत असतो. आता मा ह्या यशकडे पाहतात, मा तर खूप गोंधळून गेलेले असतात, पण तरीसुद्धा अमृता मात्र एक चकार शब्द तोंडातून काढत नसते. तेव्हा आता इथे विद्यासुद्धा म्हणत असते, मी काय म्हणते यश भाऊजी, तुम्ही ना पोलिसांना बोलवाच, पोलीस जर एकदा आले ना तर मग सगळ्या गोष्टी समोर येतील, बोलवा तुम्ही, बोलवा पोलिसांना, ही अशी बोलणार नाहीये. तसेही पोलीस आले ना तर आपल्याकडे इथे सगळे काही पुरावे आहेत, आपण सगळे पुरावे इथे पोलिसांना देऊ आणि सगळे पुरावे इथे आपण एकदा का पोलिसांना दिले ना तर मग सगळ्या गोष्टी इथे क्लिअर होतील, असं सुद्धा आता इकडे विद्या म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे लगेचच अमृता म्हणत असते, सांगते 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 सगळं सांगते. त्याचं काय आहे ना, इथे कावेरी बिझनेस सांभाळून घरसुद्धा सांभाळत होते आणि तुम्ही ह्या यामिनीमुळे तिला बिझनेस करण्याची परवानगी दिली आणि तुम्ही तिला बिझनेस करण्याची परवानगी दिल्यामुळे माझं डोकं हरलं, कारण इथे आता ती सगळं काही जिंकत होती आणि सगळं काही जिंकत असताना म्हणून मी तिला मारण्याचा इथे प्लॅन केला. मला हे सगळं पाहवतच नव्हतं, मला हे सगळं सहन होत नव्हतं, असं सुद्धा आता इकडे ती बोलू लागलेली असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर अमृता म्हणत असते, आणि म्हणूनच म्हणूनच मी तिला संपवण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच मी हिला जिवंत त्या शवपेटीमध्ये टाकून खड्ड्यात ढकलून दिलं. मला वाटलं आत्तापर्यंत ही मेली असेल, पण ही मेली नाही आहे, तर आता ही जिवंतच आहे, असं सुद्धा आता इकडे अमृता बोलत असते. आता मा माझ्यावर विश्वास ठेवा, मी हे सगळं का केले का तर हिचं घरामध्ये असणारं वर्चस्व वाढत चाललं होतं आणि म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. तेव्हा आता लगेचच इकडे मावशी माझ्यावर विश्वास ठेव, ही कावेरी शहाणी नाही आहे मावशी, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते.
आता ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्यानंतर सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो की हे सगळं काही असं आहे. आणि त्याचबरोबर आता ही जी काही अमृता आहे, अमृता असं काहीतरी करू शकते, ह्या सगळ्या गोष्टीवरती मात्र सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे जी काही अमृता आहे, अमृताने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर ती पुन्हा म्हणत असते, मावशी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव आणि त्याचबरोबर हे सगळं मी ह्या गोष्टीसाठी केलेलं आहे. त्यावर मा म्हणत असते, एक मिनिट, मला मावशी म्हणायचं नाही, समजलं? मावशी म्हणण्याचा हक्क तू कधीच गमावून बसलीस. तुझी हिंमत कशी झाली मला मावशी म्हणण्याची? बोल, कशी हिंमत झाली? त्यावर लगेचच आता, अगं काय हे अमृता, हे एवढ्या खालच्या थराला जाशील? अगं तू कावेरीच्या जीवावर उठलीस. आत्ता कावेरीला काही झालं नाही म्हणून ठीक आहे, पण तुला एक गोष्ट कळतीये का? तू काय केलंयस? तू एवढा मोठा गुन्हा इथे केलेला आहेस आणि एवढा मोठा गुन्हा करून तू आमच्या घरामध्ये राहशील हे कसं शक्य आहे? हे आम्ही अजिबात इथे होऊ देणार नाही, असं सुद्धा आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. त्याचबरोबर आपण पाहतो की आता लगेचच मा म्हणत असतात, आता आत्ता जरी तू इथे पोलिसांना जरी बोलवलं नसतं तरी आणि त्याचबरोबर कावेरीचं काही जरी आम्हाला कळलं असतं किंवा नसतं कळलं तरीसुद्धा तुला एक गोष्ट लक्षात येते का अमृता? आम्ही तुला या घरामधून कधीच बाहेर काढलं असतं. एका मुलीला आम्ही पोलीस म्हणजे ज्या मुलीनं गुन्हा केलेला आहे आणि ती मुलीला आम्ही आमच्या घरामध्ये ठेवलं असतं असं तुला वाटतंय? अजिबात नाही. कळलं अमृता, माझीच चूक झाली. तुझ्यासारख्या मुलीला मी इथे सून करून घेतलं आणि आमच्या घरामध्ये राहण्याची जागा दिली. हे सगळं मी का आणि कशामुळे केले अमृता? अगं तू आम्हाला फसवलेस, आमच्यासारख्या इथे माणसाला तू फसवणूक केलीस, त्यामुळे तुला या घरामध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाही आहे. समजलं अमृता तुला? जरी आत्ता आम्ही तुला पोलिसांच्या ताब्यामध्ये नाही देऊ शकले तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नक्की आहे की तू तुझ्या गळ्यामध्ये असणारं जे मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र मात्र मी तुझ्या गळ्यामध्ये ठेवणार नाही, कळलं तुला? असं आता इकडे जी काही मा आहे ती बोलत असते आणि मा ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच आता मा तिच्या गळ्यामध्ये असणारं मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण यश म्हणत असतो, मा तुला अजून एक गोष्ट सांगतो, इथे बाबांना सुद्धा मारणारी ही अमृताच आहे. अमृतानेच इथे बाबाच्या डोक्यामध्ये काटे घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. आता ही फक्त आणि फक्त इथे तिच्या बहिणीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आपल्या घरामध्ये आलेली आहे. मी हे तुला अगोदरच सांगितलं होतं, मा माझ्यावर विश्वास ठेव, कारण ही अमृता फक्त आणि फक्त इथे तिच्या बहिणीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आपल्या घरामध्ये आलेली आहे. आणि अजून एक सांगतो, हिने बाबांना मारण्याचा प्रयत्न हिनेच केला होता. हे सगळं यश आता सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
पण तेवढ्यातच आता इकडे जी काही अमृता आहे ती म्हणत असते, नाही हं, मी अजिबात इथे कोणालाही मारण्याचा प्रयत्न केला नाही, मी अजिबात इथे आता बाबांना मारण्याचा मी प्रयत्न केला नाही आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं अजिबात केलं नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की लगेचच ती म्हणत असते, मावशी प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी नाही मारले बाबांना, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. त्यावर लगेचच आता इकडे मात्र माचा राग हा डोक्यात जातो आणि मा मला खूप जास्त चीड आलेली असते, कारण इकडे आता जी काही अमृता आहे ती इथे राहून राहून मला सतत मावशी मावशी म्हणण्याचं काम करत असते आणि त्यामुळेच आता इकडे मला राग आलेला असतो. तेव्हा इकडे त्या म्हणत असतात, मला तर असं वाटतंय की इकडे तूच तूच इकडे बाबांच्या डोक्यामध्ये काठी घातलीस आणि तूच इकडे त्यांना मारण्याचा पूर्ण प्रयत्न केलायस, हे मला आता पटतंय अमृता, असं म्हणून लगेच आता त्या तिच्या सनकन एक कानाखाली वाजवतात. आता अमृताच्या एक कानाखाली वाजवल्यानंतर सर्वांना मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता मा म्हणत असतात, मी जरी तुला पोलिसांच्याकडे देऊ शकलेली नसले तरीसुद्धा मा या घरातील म्हणजे धर्माधिकाऱ्यांची सून आणि त्याचबरोबर माझ्या उदयची बायको तुम्हीला मी तुला होऊ देणार नाही. त्यामुळे हे जे काही मंगळसूत्र तू घालून मिरवतीस ना, ते मंगळसूत्र घालण्याचा तुला काही एक अधिकार नाही आहे आणि ते मंगळसूत्र इथे मी तुला घालू देणार नाही आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता माने तिच्या गळ्यामध्ये असलेलं जे काही मंगळसूत्र आहे ते मंगळसूत्र इथे काढून घेतलेलं असतं आणि तेव्हा त्या म्हणत असतात की काही जरी झालं ना तरीसुद्धा आता त्या खालच्या थराला जाऊन तू वागलीस, त्यामुळे तुला ह्या घरामध्ये राहण्याचा सुद्धा काहीच अधिकार नाही आहे आणि मी तुझा चेहरा ओळखू शकलेली नाही आहे अमृता. त्यावर अमृता म्हणत असते, नाही मा, नाही नाही, अजिबात नाही, कसं, कारण ह्या काळ्या मण्यांचा अपमान करण्याचा इथे मी तुला संधी देणार नाही, त्यामुळे मला देवी आई कधीच माफ करू शकणार नाही. जर मी आता तुला जर या घरामध्ये ठेवलं ना तर मग मात्र खूप मोठा इथे पराक्रम होऊ शकतो, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेच आता इकडे मा म्हणत असतात, त्यामुळे आत्ताच्या आत्ता ह्या घरातून बाहेर जायचं, या घरामध्ये तू राहायचं नाही आहे, समजलं तुला? काही जरी झालं ना तरीसुद्धा या घरामध्ये राहण्याचा तुला आम्ही इथे अधिकार देणार नाही आहे, असं सुद्धा आता इकडे मा म्हणत असतात आणि लगेचच तिच्या हाताला धरतात आणि अमृताच्या हाताला धरून तिला फरफटतच त्या आता तिथून घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. त्या म्हणत असतात, तुझ्यासारखी पाताळयंत्री मुलगी आणि त्याचबरोबर नीच मुलगी आत्तापर्यंत मी कुठेच पाहिली नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं, चालतं व्हायचं, असं म्हणून त्यांनी आता सरते शेवटी लगेचच तिला हाकलून घराच्या बाहेर काढलेलं असतं, दरवाजा लावून घेतलेला असतो आणि तेव्हा त्या खूपच जास्त अस्वस्थ झालेल्या असतात. हे सगळं काही आता इकडे कावेरी आणि त्याचबरोबर यशला हे सगळं काही पाहवत नसतं. त्यांना खूपच मोठा धक्का ह्या सगळ्या गोष्टीचा बसलेला असतो. कावेरी म्हणत असते, मा मा प्लीज तुम्ही शांत हो ना मा. पण मा मात्र इथे आता शांत होत नाहीत. तेव्हा मा म्हणत असतात, मला माफ करा, मी तुम्हा सगळ्यांवरती खूप मोठा अन्याय केला आहे. माझ्या माझ्यामुळे आज तुम्हा सगळ्यांना इथे खूप काही गोष्टी इथे सहन कराव्या लागलेल्या आहेत, मला माफ करा. आणि तेव्हा लगेच आता मा हे सगळं काही बोलत असतात तर पौर्णिमा म्हणत असते, वहिनी वहिनी काय करताय हे सगळं काही, प्लीज आता तुम्ही शांत हो ना, प्लीज. आता लगेचच इकडे ती म्हणत असते, नाही मी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे असं म्हणून आता इकडे मा रडायला लागलेले असतात. आणि मा रडत असताना लगेच त्या त्यांच्या खोलीमध्ये जातात आणि त्यांच्या खोलीमध्ये गेल्यानंतर त्या रडायला लागलेल्या असतात. लगेचच दरवाजा बंद करत असतात. पण तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे जो काही आपला यश आहे तो माच्या पाठीमागे आलेला असतो आणि यश पा माच्या पाठीमागे आल्यानंतर इकडे तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो. माला म्हणत असतो, मा प्लीज दरवाजा लावू नकोस ना. तेव्हा लगेच आता मा रडत रडतच खोलीमध्ये जाऊन बसते. मा रडत असताना खोलीमध्ये जाऊन बसते तर यश लगेच तिच्या पायाशी जाऊन बसतो आणि म्हणत असतो, मा प्लीज शांत हो ना, ह्या सगळ्या गोष्टीचा तू स्वतःला का त्रास करून घेतेस, ह्या सगळ्या गोष्टी तू तुझ्या बाबतीत नाही झालेल्या, म्हणजे तू तू ह्या सगळ्या गोष्टीचा दोष तू स्वतःला का देतेस देतेस मा, प्लीज शांत हो ना, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर मा म्हणत असते, नाही यश, इथे मी खूप जास्त चुकीची वागलेली आहे. तुम्ही मला सगळेजण सांगण्याचा प्रयत्न करत होतात पण मी तुमची एकही गोष्ट इथे ऐकलेली नाही आहे आणि काहीच न ऐकल्यामुळे आज आपल्या घरावर हे संकट आलेलं आहे. आज जर कावेरीला काही झालं असतं तर काय करायचं होतं, असं सुद्धा मा आता इकडे बोलत असतात. आणि माने ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना त्या रडायला लागलेल्या असतात. तेव्हा इकडे त्या म्हणतात, अमृता एवढी पाताळ यंत्री निघेल असं मला वाटलं नव्हतं र. खरं तर इथे माझ्या केलेल्या पापांची शिक्षा आज ह्यांना भोगावी लागते आणि त्यामुळेच त्यांची ही अवस्था झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला आता मीच इथे कारणीभूत आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा यश म्हणत असतो, नाही मा प्लीज तू असं बोलू नकोस ना, तुझी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीच चूक नाही आहे. हे बघ मा, तू ह्या घराचा आधार आहेस, तू ह्या घराला सावरलेस, तू ह्या घराला शिस्त लावलेली आहेस, त्यामुळे मा तू कधीच चुकू शकत नाही आहेस, प्लीज असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस ना. त्यावर आता मा म्हणत असते, नाही यश नाही, तू इथे मला लाख गोष्टी समजावून सांगत होतास, त्या अमृताचं सगळं काही सत्य इथे मला तू सांगण्याचा खूप प्रयत्न करत होतास, पण मीच मेली की कुठलीच गोष्ट तुझी ऐकली नाही आहे. मलाच इथे कळायला हवं होतं की ती अमृता कशी आहे आणि काय काय करू शकते, पण मी तुम्हा दोघांचं पण नाही ऐकलं, मला माफ कर, मला माफ कर असं म्हणून आता मा रडत असते.
तेव्हा यश म्हणत असतो, हे बघ मा, प्लीज तू अशी कोसळून जाऊ नकोस ना, प्लीज, तू आमचा आधारस्तंभ आहेस, माझी मा कधीच चुकू शकत नाही, असं इकडे तो बोलतो. तर आता दुसऱ्या बाजूला उदय अगदी शांततेत बसलेला असतो. तेव्हा उदयकडे आता चिकू आणि त्याचबरोबर विद्या, कावेरी हे तिघेसुद्धा आलेले असतात. आता उदयची ही अवस्था पाहिल्यानंतर इथे कावेरीला खूप वाईट वाटत असतं आणि तेव्हा हे तिघेजणंसुद्धा त्याच्यासमोर जाऊन उभे राहतात आणि इकडे कावेरी म्हणत असते, उदय भाऊजी हे बघा, स्वतःला असा त्रास करून घेऊ नका ना, प्लीज शांत व्हा ना. त्यावर लगेच आता उदय म्हणत असतो, कसा त्रास करून घेऊ नको कावेरी, आ बोल ना, कसा त्रास करून घेऊ नको. मी असं तुझ्यावर अविश्वास दाखवला, मी तुला ओळखू शकलो नाहीये, तू मला कितीतरी वेळा ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा किती प्रयत्न करत होतीस, पण मी तुझं काहीच ऐकलं नाहीये आणि मी त्या अमृतावर भाबडा विश्वास ठेवला, मी असं कसं वागू शकतो. असंच आता इकडे तो बोलत असतो आणि रडायला लागलेला असतो. तेव्हा लगेच आता अमृता म्हणत असते, हे बघा, तुम्ही असं स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि स्वतःला ब्लेम करून घेऊ नका. ती अमृता पाताळ यंत्री निघाली. त्याचबरोबर तुम्ही रडू नका, तुम्हाला चिकूसाठी पुन्हा एकदा उभं राहायचंय, तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवत नाहीये उदय भाऊजी, आणि त्यामुळे तुम्ही असा स्वतःला त्रास इथे करून घेऊ नका, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच जो काही उदय आहे तो कावेरीसमोर हात जोडतो आणि कावेरीसमोर हात जोडल्यानंतर आता तो कावेरीची माफी मागत असतो. तेव्हा कावेरी म्हणते, उदय भाऊजी प्लीज, मी तुमच्यापेक्षा लहान आहे आणि तुम्ही माझी अशी माफी नका ना मागू प्लीज. हे बघा, तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवत नाही आणि तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवत नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. चिकूकडे बघा ना, चिकूला आज तुमची खूप जास्त गरज आहे, घ्या ना चिकूला, असं म्हणून आता लगेचच इकडे जो उदय आहे तो चिकूला घेतो आणि मिठी मारूनच अगदीच हमसून हमसून हंबरडा फोडूनच रडायला सुरुवात करत असतो. तो म्हणत असतो, मला माफ कर रे चिकुड्या, मी ते वाहवत गेलो, त्याचबरोबर इकडे मी कोणालाच माणसं ओळखायला शिकलो नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आता कावेरी पुन्हा एकदा त्याला समजावून सांगण्याचं काम करत असते आणि इकडे उदय भाऊजी तुम्हाला चिकूसाठी आणि त्याचबरोबर इकडे घरच्यांसाठी ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतील आणि तुम्हाला एकदा पुन्हा स्वतःला सावरावं लागेल, असं सुद्धा कावेरी इथे बोलत असते. तर इकडे आता यश माला समजावून सांगत असतो, कारण मा खूप रडत असते. मा, इथे तू स्वतःला असा त्रास घेऊ करून घेऊ नकोस ना, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काहीच चूक नाही आहे आणि तुला माझी शपथ आहे मा, प्लीज तू स्वतःला माफ करून घे ना. हे बघ, माझी मा कधीच चुक चुकू शकत नाही. तेव्हा लगेच आता मा त्याच्या डोक्यावर ठेवलेला हात बाजूला काढते आणि म्हणत असते, नाही यश, मी तुझ्यावर खूप अन्याय केलाय, मी चुकले. त्यावर यश म्हणत असतो, जर आता तू या घडीला स्वतःला माफ करू शकली नाही आहेस ना, तर मी असं समजेल की इथे मी तुझा मुलगाच नाही आहे, तू मला मुलगा मानतच नाही आहे. त्यावर आता इकडे सुलक्षणा रडायला लागलेली असते आणि ती म्हणत असते, नाही यश नाही, जरी नऊ महिने मी तुला पोटामध्ये वाढवलेलं नसलं, मी तुला जन्म जरी दिलेला नसला तरीसुद्धा इथे तूच माझा मुलगा आहेस, तू माझं काळीज आहेस, तू माझा श्वास आहेस यश, असं म्हणून आता लगेचच इकडे ती म्हणत असते, नाही रे बाळा, मी चुकले आहे ते तर मला मान्य करावंच लागेल ना, पण तू नको काळजी करूस, तू माझा मुलगा आहेस, असं म्हणून लगेचच आता इकडे दोघेजणंसुद्धा एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. कारण आता इकडे मला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास झाल्यामुळे आता यश म्हणत असतो, हे बघ मा, तू नको काळजी करूस, ती अमृता तशी होती आणि त्या अमृताचा चेहरा आपण ओळखू शकलो नाही, असं आता इकडे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि इकडे सुलक्षणा तुळशीच्या रोपट्यापाशी असते, कारण पहिलं रोपटं अगदीच आता त्याच्यामध्ये त्राण शिल्लक राहायला नस नसतं त्या किंवा ते जळून गेलेलं असतं. त्यामुळे कावेरीने एक नवीन रोपटं आणलेलं असतं आणि तेव्हा ती म्हणत असते, हे नवीन रोपटं आणलेलं आहे. तेव्हा इकडे लगेचच ती म्हणत असते, हे आपण दोघीजणी मिळून रोपटं लावूयात. त्यावर कावेरी म्हणत असते, मा हे फक्त रोपटं नाही आहे तर नवीन नात्याची एक सुरुवात आहे. तेव्हा यश तिथे येतो आणि यश ह्या दोघींना तुळशीचं रोपटं लावत असताना पाहत असतो. आल्याबरोबर आता लगेचच तो म्हणत असतो, ह्या तुळशीसारखंच प्रेम आणि ह्या तुळशीसारखाच विश्वास तुम्हा दोघींचा सुद्धा कायम एकमेकींवरती राहू दे आणि दोघींचा विश्वास कधीच डगमगू नये अशी मी देवाकडे प्रार्थना करतो, असं म्हणून दोघींना सुद्धा तो आता इकडे मिठी मारत असतो. तेव्हा मा म्हणत असते, यश हे सगळं काही खरं आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का? काय ग मा? पण माझी अजून एक परीक्षा राहिलेली आहे, असं आता मा म्हणत असते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरी आणि इकडे यशला खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या दिवशी अमृता घरी आलेली असते आणि तिच्याकडे रिपोर्ट असतात, ते यशच्या हातामध्ये ती देते आणि मा इकडून म्हणत असतात, काय रे यश, काय आहे, कसले पेपर्स आहेत हातामध्ये? तेव्हा इकडे यश म्हणत असतो, मा अमृता प्रेग्नेंट आहे. काय, अमृता प्रेग्नेंट आहे? तर प्रेक्षकांनो, आता हा नवीन टाकलेला डाव तर असू शकतोच अमृताचा, बरोबर की नाही? काय वाटतं कमेंटद्वारे सांगा.